नमस्कार, आपण पाहताय 8 PM Special Report. मी प्रज्ञा. बुलेटिनच्या सुरुवातीलाच देगलूर आणि दादरा नगर हवेलीतील पोटनिवडणुकीच्या निकालाची बातमी. या दोन्ही ठिकाणी भाजपला जबर धक्का बसलाय. दादरा नगरच्या रूपानं शिवसेनेनं महाराष्ट्राबाहेर पहिला खासदार निवडून आणलाय, तर देगलूरच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा फॉर्म्युला कामी आलाय. इथे काँग्रेसनं भाजपचा पराभव केलाय. देशभरातील पोटनिवडणुकीचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात.
पोटनिवडणुकीत भाजपला मोठा धक्का. देगलूर बिलोलीमध्ये काँग्रेसचा विजय. दादरा नगरमध्ये शिवसेनेचा खासदार.
70% जास्त मतदान होईल, म्हणजे झालेल्या मतदानाच्या 70% जास्त बीजेपीला होईल. त्या गावाला गावजेवण दिलं जाईल.
जिस प्रकार का एक्सटॉर्शन हमको दिखाई देता है, महाराष्ट्र की सरकार अब सरकार नहीं है, वो एक्सटॉर्शन की सरकार है.
ना चंद्रकांत पाटलांची गावजेवण देण्याची घोषणा कामी आली, ना देवेंद्र फडणवीसांची शिवसेनेवर केलेली जळजळीत टीका. नांदेडच्या देगलूर बिलोली विधानसभेच्या पोटनिवडणुकीत आणि शेजारील दादरा नगर हवेलीच्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत भाजपचा पराभव झालाय. देगलूरमध्ये काँग्रेसचे जितेश अंतापूरकर विजयी झाले, तर दादरा नगर हवेलीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकला असून तिथं कलाबेन डेलकर या विजयी झाल्या आहेत. देगलूरच्या निवडणुकीत काँग्रेसच्या जितेश अंतापूरकर यांना 1,08,840 मतं मिळाली, तर भाजपच्या सुभाष साबणेंना 66,907 मतं मिळाली. त्यामुळे जितेश अंतापूरकर यांचा 41,933 मतांनी विजय झाला. विशेष म्हणजे इथं निवडणुकीआधी भाजपनं शिवसेनेच्या माजी आमदार साबणेंना आपल्या गोटात घेऊन त्यांना उमेदवारी दिली, मात्र तरीही भाजपला पराभवाचा धक्का बसला.
सन्माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज व माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या देगलूर बिलोलीच्या मायबाप जनतेचा व महाविकास आघाडीचा या ठिकाणी हा विजय आहे. जनाजनातून आणि मनामनातून हा विजय झाला असं मला या ठिकाणी वाटतं.
जनतेनं दिलेला कौल आम्ही मान्य करतो. अखेर जनतेच्या हातामध्ये असते हे सर्व काही, निवडून देणं, कोणाला पराजय करणं. जनतेने दिलेला कौल आम्ही स्वीकार केलाय, नम्रपणाने स्वीकार केलाय.
गेल्यावेळी वंचितचा फॅक्टर इथं महत्वाचा ठरला होता. मात्र यावेळी वंचितच्या उत्तम इंगोलेंनी फक्त 11,347 मतं घेतली. त्यामुळे काँग्रेसचा विजय आरामात झाला.
मी तर म्हणेन हा जनतेच्या विश्वासाचा विजय आहे. एक सकारात्मक भूमिका घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली. कुठल्याही प्रकारचा व्यक्तिगत आरोप दोषारोप न ठेवता एक पॉझिटिव्ह पद्धतीने आम्ही ही निवडणूक लढवली. तो महाविकास आघाडी, कॉंग्रेस आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांचा संयुक्त विजय आहे.
इकडे दादरा नगर हवेलीतही भाजपला शिवसेनेकडून हार पत्करावी लागली आणि शिवसेनेनं महाराष्ट्राबाहेर आपला पहिला खासदार निवडून आणला. इथं शिवसेनेच्या उमेदवार मोहन डेलकरांच्या पत्नी कलाबेन डेलकर यांचा तब्बल 50,000 मतांनी विजय झाला. कलाबेन डेलकर यांना 1,16,834 मतं मिळाली, तर भाजपच्या महेश गावित यांना 66,157 मतांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे आता शिवसेनेच्या एकूण खासदारांची संख्या वाढून 19 वर गेली आहे.
और सभी को धन्यवाद, हमारे प्रदेश के लोगों को धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद करूंगी कि ये डेलकर परिवार को ऐसे टाइम में सपोर्ट किया है.
2024 साली केंद्रामध्ये परिवर्तन होईल आणि त्यावेळेला आज जे नाचे नाचतायत महाराष्ट्रात त्यांच्या पायामध्ये कोणती घुंगरं बांधायची आणि त्यांना कसं नाचवायचं हे आम्ही ठरवणार. हे संजय राऊत सांगतायत, हे लिहून ठेवायचं. मी सांगतो, ही काळ्या दगडावरची रेख आहे. खेळ तुम्ही सुरू केलाय ना इथे, आमच्या कुटुंबावर, आमच्या घरावर, आमच्या पक्षांवर, आमच्या नेत्यांवर. मी सांगतो ना, त्याचा शेवट आम्हीच करणार.
बसलाय. एकूण देशभरात 3 लोकसभा आणि 29 विधानसभेच्या जागांसाठी निवडणुका पार पडल्या. 29 विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर महाराष्ट्रातल्या देगलूर बिलोली विधानसभेत काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झाला तर भाजपचा पराभव. मध्य प्रदेशात 3 पैकी 2 ठिकाणी भाजप तर एका ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला. एकूणच काय तर नांदेडमधील देगलूर बिलोली, दादरा नगर हवेली असो की संपूर्ण देशभरातील पोटनिवडणुकीचे निकाल मोदी शहांची चिंता वाढवणारे आहेत.